बद्दल सांगाल तेवढं कमी. साहेब प्रत्येक वेळी लढतात आणि त्यांना आपल्याकडून थोडीशी कमी साथ पडते, पण यावेळी तसं काय झालं नाही पाहिजे. साहेबांनी कुठल्याही पक्षाबरोबर न जाता अपक्ष लढण्याचा
म्हणून सातत्याने डावलण्यात येते. गेली 20 वर्ष मी संघर्ष करतोय आणि विद्यमान खासदार गेली 3 टर्म या विधानसभा मतदारसंघाचं नेतृत्व करतायत. त्यांचे वडील 10 वर्ष खासदार होते. जवळपास 25 वर्ष हे सत्तेमध्ये आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेण्याचा नैतिक अधिकार या आमदार मकरंद पाटलांना नाहीये. कारण 2009, 2014 आणि 2019 मध्ये छत्रपतीच्या स्मारकाचा मुद्दा घेऊन 3 टर्म आमदारकी भोगली आणि आत्ता देखील 24 मध्ये तोच अर्धवट असलेला स्मारकाचा मुद्दा घेऊन ते वाई शहरामध्ये मतं मागत आहेत. 2 गुंठ्यात सुरू असलेल्या छत्रपती शिवरायांच्या स्मारकाला पूर्ण करण्यासाठी 15 वर्ष लागत असतील तर काय म्हणायचं या बिचाऱ्याला? लवकरच स्मारकाचे काम पूर्ण करणार असून 3 टर्म आमदारकी भोगली, पण स्मारक मात्र अजूनही अपूर्ण अवस्थेतच आहे. एकीकडे 4,500 कोटीच्या आभासी विकासाच्या बाता मारतात आणि आपली निष्क्रियता झाकायची आणि दुसरीकडे आम्ही दोघे भाऊ भाऊ सारी सत्ता घरातच ठेवू फॉर्म्युला राबवत जवळपास 21 पदं यांच्या घरामध्ये आहेत. याला विकास म्हणायचा का? या जिल्ह्यामध्ये, या विधानसभा मतदारसंघामध्ये कोणी लायक कार्यकर्ता नाही आहे का? हा प्रश्न सर्वसामान्यांना आता पडलाय. जे काय हवंय ते फक्त माझ्याच घरात पाहिजे. आता तर म्हणे मंत्रिपदाची स्वप्न बघतायत, ठेकेदारी पण सोडली नाही कुठं कारखानदारीमध्ये, सगळं यांनाच पाहिजे. फक्त पैसे ओढण्याचा कार्यक्रम चाललाय आणि त्याच पैशाच्या माध्यमातून, भ्रष्टाचाराच्या पैशाच्या माध्यमातून तरुणांना बिघडवण्याचं काम एक हाती कामी घेतलेलं दिसतंय. तरुणांच्या हाताला रोजगार तर नाही देऊ शकत, नवीन उद्योगधंदे आणू शकले नाहीत, शैक्षणिक संस्था नवीन आणू शकले नाहीत, परंतु या भ्रष्ट मार्गाने कमवलेल्या पैशामधून तरुणांना बिघडवायचं. आज वाई आज दक्षिण काशी म्हणून ओळखली जाते, परंतु या ठिकाणी जर बघितलं तर याच वाई तालुक्यामध्ये प्रचंड गुन्हेगारीचं प्रमाण वाढले, तरुणांमध्ये व्यसनाधीनतेचं प्रमाण वाढले आणि मग अशा अवस्थेमध्ये आपण करायचं काय? आज कित्येक मुलं जेलमध्ये सडतायत, मोका लागलेला आहे आणि अशा अवस्थेमध्ये मला तर असं वाटत आहे की हा वाई तालुका म्हणजे काय मुळशी पॅटर्न सारखा वाई पॅटर्न करायचं ठरवलंय काय? आणि म्हणून मी सर्वसामान्य मतदारांना विनंती करायला आलो. मी एका शेतकऱ्याचा मुलगा आहे, मी कष्टकऱ्याचा मुलगा आहे, एका वारकऱ्याचा मुलगा आहे. गेली 20 वर्ष मी संघर्ष करतोय. मला समाजकारणासाठी मी आलोय. मी बाळासाहेब ठाकरे यांचा कट्टर शिवसैनिक आहे.
आणि म्हणून मी फक्त त्यांचा जो वसा आहे की 80% समाजकारण, 20% राजकारण, परंतु राजकारण मला जमलंच नाही म्हणून माझ्यावरती सातत्याने अन्याय झालेला आहे. परंतु या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज वाई विधानसभा मतदारसंघातील जनता सज्ज झालेली आहे. आज वाई विधानसभा मतदारसंघातील जनतेने हा लढा ताब्यात घेतलेला आहे. जरी मी अपक्ष लढत असलो, माझं चिन्ह किटली असलं तरी देखील ते घरोघरी पोचलेलं आहे. मी जरी मतदारांना भेटू शकलो नाही तरी देखील मतदारांनी ठरवलेलं आहे की या वाई विधानसभेमध्ये आता बदल करायचा आणि जसं त्यांचं ठरलंय आणि ते ठरलेलं जेव्हा मला दिसतंय तेव्हा मला फिरणं क्रमप्राप्त झालं, मला लढणं क्रमप्राप्त झालं आणि मी या दोन घराणेशाहीच्या विरुद्ध मी आज या मैदानामध्ये उतरलेलो आहे. खरं तर मी माझा रस्ता बंद झाला. मी गेली 2.5 वर्ष माननीय मुख्यमंत्री साहेबांबरोबर काम करतोय. जिल्हा प्रमुख म्हणून या जिल्ह्यामध्ये मी बांधणी केली आणि बांधणी केल्यानंतर आज या ठिकाणी अचानकपणे सत्तेसाठी आणि पैशासाठी नात्यांना लात मारून अजितदादा गट आमच्या या महायुतीमध्ये आला आणि त्यांच्याबरोबर हे विद्यमान आमदार देखील या सत्तेसाठी या महायुतीमध्ये आले आणि आमच्यासारख्या सर्वसामान्य शिवसैनिकाचा रस्ता बंद करण्यात आला. आणि म्हणून मी माझ्या पदाचा राजीनामा दिला आणि राजीनामा देऊन मी निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरलो आहे. आज या ठिकाणी मी अपक्ष लढतोय, माझं चिन्ह किटली हे आहे. मी सर्वांना आवाहन करेन की 20 तारखेला तुम्ही सगळ्यांनी जाऊन 10 नंबरचं बटन, किटली समोरचं बटन दाबायचं आणि तुमच्यातलाच एक सर्वसामान्य शेतकऱ्याच्या मुलाला या विधानसभेवरती तुम्ही पाठवायचे. मी तुम्हाला खात्री देतो की तुमच्या तरुणांच्या हाताला रोजगार मी निर्माण करून देईन. आज या MIDC मध्ये खंडाळ्याच्या इतके कारखाने आलेत, परंतु खंडाळातल्या भूमिपुत्रांना आणि वाई तालुक्यातल्या भूमिपुत्रांना त्या ठिकाणी नोकरीची संधी नाही. बाहेरच्या लोकांना येऊन या ठिकाणी कामं मिळत आहेत, परंतु आमच्या तरुणांना रोजंदारीवरती काम मिळते, 6 महिन्यांनी ब्रेक दिला जातोय. खरं तर या विद्यमान आमदारांनी 25 वर्ष सत्ता भोगली, परंतु कुठलाही एक प्रकल्प ते या ठिकाणी आणू शकले नाहीत, कुठलीही शैक्षणिक संस्था ते काढू शकले नाहीत. आहेत त्या संस्थावरती त्या बळकवण्याचं काम मात्र यांनी केलंय. आणि म्हणून मी तुम्हाला नम्रपणे सांगू इच्छितो की खरं तर तुम्ही तुमच्या मुलाबाळांना शिकवता, कर्जबाजारी होऊन त्यांना चांगलं शिक्षण देता, परंतु त्यांना आज नोकरीसाठी पुण्या मुंबईला किंवा बाहेरच्या राज्यामध्ये जावं लागतंय आणि ही शोकांतिका आहे. आणि तरी देखील आम्ही सातत्याने याच लोकांच्या विश्वास ठेवतो आणि यांना सातत्याने निवडून देतोय. खरं तर मला तिकीट नाकारल्यावर मी शरदचंद्र पवार साहेबांची भेट घेतली. मी त्यांना म्हणालो की साहेब, मी 20 वर्ष माझ्यावर अन्याय झाला आणि मी 20 वर्ष जनतेच्या दरबारात काम करतोय. साहेब, तुम्ही मला संधी द्या, तुम्ही एका शेतकऱ्याच्या मुलाला संधी द्या.
आणि तरी देखील त्यांनी आज काय केलं, तर त्यांनी देखील घराणेशाहीला संधी दिली. त्यांनी देखील आज जो उमेदवार समोर दिलाय, खरं तर मी कोणाला नावं ठेवत नाही, परंतु त्या समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये गेली 10 वर्ष मला तरी दिसल्या नाही. आणि असं असताना फक्त त्यांना त्यांच्या सासऱ्यांचा वारसा, राजकीय वारसा काय तर सासरे त्यांचे 20 वर्ष आमदार होते, मंत्री होते आणि म्हणून 10 वर्ष काम करत नसताना देखील त्यांना संधी देण्यात आली. मग आमच्यासारख्या तरुणांनी, गरीब शेतकऱ्याच्या मुलांनी राजकारणात यायचं की नाही असा प्रश्न आता सगळ्यांसमोर उभा राहिलेला आहे. आणि म्हणून मी या ठिकाणी विनंती करायला आलो. मला खरं तर कुठेही जाहीर सभा घेता आली असती, परंतु मी वाडीमध्ये येऊन बोलतोय, सर्वसामान्य वस्तीमध्ये येऊन मी बोलतोय. सर्वसामान्यांच्या व्यथा काय असतात ते मला कळतात. गरिबीची चटके मी स्वतः सोसलेले आहेत आणि म्हणून मी तुम्हाला विनंती करायला आलोय की 20 तारखेला डोळे उघडे ठेवा आणि आपल्या किटलीचं बटन दाबा आणि तुम्ही माझ्यासारख्या समाजकारणी माणसाला या वाई विधानसभेचं नेतृत्व करण्याची संधी द्या. मी तुम्हाला सांगतो, मी कायापालट करून दाखवेल. जे हे करू शकले नाहीत ते मी करेन. आणि आज तुम्ही बघताय की आज वाईच्या पश्चिम भागामध्ये मी फिरतो, कायमच फिरलोय. मी जललक्ष्मी प्रकल्प जो आहे त्याच्यासाठी खरं तर खूप छोटा निधी लागत होता. मी माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथभाई शिंदे सगळ्यांशी मी बोललो होतो, परंतु त्या ठिकाणी तो निधी पडला नाही. कवठे केंजळ योजना निधी अभावी रखडलेली आहे. पाणी आमच्या घशाला उशाला आहे, परंतु कोरड घशाला अशी अवस्था या वाई तालुक्यामध्ये झालेली आहे. आता पाणी तुमचं बाकीच्या तालुक्यांमध्ये गेलेलं आहे, अजून देखील ते जात आहे, परंतु विद्यमान आमदारांना त्याचं काही देणं घेणं नाही. पूर्व भागातील 34 गावं पाण्यासाठी टाहो फोडतायत. आज खंडाळा तालुक्यात गेलं तर पुनर्वसन आमच्यावरती लादण्यात आलं, आमच्या जमिनी स्वस्त भावामध्ये घेण्यात आल्या, परंतु त्या ठिकाणी देखील आम्हाला पाण्याचं स्वप्न दाखवलं, परंतु गेल्या 25 वर्षात हे आमच्या शेतामध्ये पाणी मुरवू शकले नाहीत. आमच्या डोळ्या देखत आमचं 3 TMC पाणी फलटण बारामतीला जाते, परंतु आमच्या योजना कागदावरतीच फक्त रखडलेल्या आहेत. कुठल्याही विषयामध्ये जर पाहिलं तर हे अपयशी आहेत, हे आमदार कर्तृत्वहीन आहेत, फक्त वारसा आहे म्हणून हे राजकारणामध्ये यांचं हे मक्तेदारी चालू आहे आणि यांची मक्तेदारी मोडण्याची वेळ आली आहे. आणि म्हणून मी पुन्हा एकदा मतदारांना विनंती करेन की आपण आज वाई शहराचे कित्येक प्रश्न आहेत.
कित्येक प्रश्न आहेत, परंतु ते सोडवण्याचं त्यांना ते काम करायचं नाहीये. उसाची बिलं असतील, कारखान्यामधल्या कामगारांचे पगार असतील, प्रत्येक विषयामध्ये हे आमदार अपयशी ठरलेले आहेत. परंतु ते म्हणतात की मी विकासाची गंगा आणली, विकासाचा धबधबा आणला, परंतु जर पाहिलं तर तसं काही नाही. दुसऱ्या कुणीही जर काम केलं, निधी आणला तर हे मात्र बोर्ड लावायला एक नंबरला असतात, उद्घाटन करायला हे एक नंबरला असतात. दुसऱ्यांचं श्रेय लाटण्याचं काम करणारे हे निष्क्रिय आमदारांना घरी पाठवा हीच विनंती करतो आणि ती थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.